नमस्कार मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक बातम्या. जामनेर तालुक्यात वादळी पावसामुळे पिके आडवी, घरावरची छपरे सुद्धा उडाली. तासभराच्या पावसाने होत्याचे न होते केले, हातातोंडाशी आलेला घास हिरावल्याने चिंता. जामनेर तालुक्यातील पौर येथे मंगळवारी अचानक अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने शेतकऱ्यांसह नागरिकांची धावपळ उडाली. यामुळे काढणीला आलेल्या पिकांचे सुद्धा नुकसान झाल्याचे दिसून आले आहे. लोणी येथे मंगळवारी अवकाळी पावसामुळे वीसपेक्षा जास्त घरांवरील पत्रे उडाले. त्याचबरोबर विदर्भात वादळी पाऊस, गारपिटीचा तडाखा, मराठवाड्यातील परभणी, नांदेड, बीड, लातूरमध्ये सुद्धा हजेरी. सकाळीच वादळी वाऱ्यांसह गारपिटीने तडाखा दिला. अमरावती जिल्ह्यात गारपिटीने गहू, संत्रा पिकाचे मोठे नुकसान झाले, तर चंद्रपूर, नागपूर, वर्धा जिल्ह्यात वादळी पावसाने चांगलीच हजेरी लावली. पश्चिम विदर्भात अवकाळीने धुमाकूळ घालत गहू, लिंबू, आंबा व भाजीपाल्याचे मोठे नुकसान केले. खामगाव तालुक्यात गारपीट झाली. मराठवाड्यातही नांदेड, परभणी, बीड, लातूर जिल्ह्यात सुद्धा पाऊस झालेला आहे. पांझरेतले पाणी पहाटे झोपडीत शिरले, व्यावसायिकांची तारांबळ. एकविरा देवीचा यात्रोत्सव सुरू होण्यापूर्वीच आर्थिक फटका बसल्याने निराशा. धुळ्यातील एकविरा देवीची यात्रा भरणार आहे. पांझरेत पाणी सोडल्यामुळे हे पाणी येथील व्यावसायिकांच्या झोपडीत शिरल्याचे वृत्त आहे. या संदर्भात प्रत्यक्ष पाहणी करून नेमकी काय स्थिती आहे हे तपासले जाईल. नुकसान किती झाले आहे याची शहानिशा केली जाईल. पाहणीनंतरच या संदर्भात योग्य तो निर्णय घेऊ. बाजार समितीमध्ये सुविधा नसल्याने शेतकऱ्यांचे हाल. शहादा येथील तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात शेतकऱ्यांना उन्हात लिलावासाठी तासनतास उभे राहावे लागत आहे. तर बाजार समितीने निर्माण केलेल्या चारही शेडमध्ये व्यापाऱ्यांनी त्यांचा माल साठवून ठेवला असल्याने शेतकऱ्यांना अडचणी ठरत आहे. बोदवड तालुक्याला वादळी पावसाचा फटका, लिंबू मक्का झाला जमीनदोस्त, अनेक घरावरील पत्रे सुद्धा उडाली. उन्हाळी मूग पिकात डवऱ्याचे फेर. मूग हे खरीप हंगामातील महत्त्वाचे पीक, परंतु हल्ली शेतकरी मोठ्या प्रमाणावर या पिकाची उन्हाळी हंगामात सुद्धा लागवड करत आहेत. वेळीच सुधारणा करा, आता पाच चुकानंतर बदली. एस टी महामंडळाचे सुधारित परिपत्रक, वाहकांना सुधारण्याची संधी. बदल्या करण्यासंदर्भात सुधारित परिपत्रक काढल्याने वाहकांना काही प्रमाणात दिलासा मिळणार आहे. एकाच प्रकरणात दोन शिक्षा देण्याचे परिपत्रक रद्द करण्यात यावे, ही देखील इटकची मागणी आहे. विजेचे स्मार्ट मीटर लागले म्हणजे कटकटी संपतील का? स्मार्ट मीटर ही विद्युत वितरण क्षेत्रातील सुधारण्याची नोंद आहे असे म्हणता येईल का? त्यामुळे वितरणातील तांत्रिक व्यावसायिक दोष दूर होतील का, असे सामान्य नागरिकांना प्रश्न पडले आहेत. शेगावच्या पूर्व भागात कांदा काढणीची लगबग, अवकाळीचा धसका, शेतकऱ्यांची धावाधाव. अवकाळी पावसाच्या धाकाने कांदा लवकरच काढून पातीखाली झाकून ठेवला आहे. यावर्षी बदलत्या हवामानामुळे कांद्यावर जवळपास साठ ते सत्तर हजार रुपये एकरी खर्च करावा लागलेला आहे, असे बोधेगाव येथील संदीप पांडुरंग ढेसले येथे सामान्य शेतकऱ्यांनी आपले मत व्यक्त केले आहे.
नगर तालुक्यामध्ये पीएम किसान योजना बेवारस. अल्प व अत्यल्प जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढीसाठी केंद्र शासनाद्वारे सुरू केलेली प्र-, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना नगर तालुक्यात बेवारस झाल्याचे दिसून येत आहे. पाच हजारांवर अंगणवाडी सेविकांना स्मार्ट मोबाईल, कामात येते गती, रेकॉर्ड ठेवणे सुद्धा सोपे. अंगणवाडी सेविकांना कुठली कामे सोपी होणार बघा. मुलांना शिकवण्यासह पोषण आहार, गर्भवती माता, बालकांचे वजन घेणे, लसीकरण आदी कामे करावी लागतात. तसेच शासनाच्या विविध सर्वेक्षणाची सुद्धा जबाबदारी असते. यातील बऱ्याचशा कामांचा अहवाल मोबाईलवर ऑनलाईन सादर करावा लागतो. शासनाकडून देण्यात येणाऱ्या स्मार्ट मोबाईलमध्ये अनेक ॲप समाविष्ट करण्यात आलेले आहे.
नऊशे आठ एकोणीस हजार एकोणीस हजार रुपये एकोणीस हजार.
हळदीच्या बियाणांचा दर सहा हजारांवर, सांगलीत बियाणांची आवक. हळदीचा दर वाढल्याचा परिणाम. दर आहे म्हणून लागण नको. हळदीचा सध्या जादा दर आहे म्हणून शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात हळदीची लागण करण्याचा प्रयत्न करू नये. हळदीचे क्षेत्र वाढल्यास पुन्हा पुढील वर्षी हळदीचे दर कमी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून शेतकऱ्यांनी हळद लागण करताना आर्थिक गणिताचाही हिशोब करण्याची गरज आहे, असा सल्ला कृषी तज्ज्ञांनी सुद्धा दिला आहे. शक्तिपीठ महामार्गाविरोधात आठवड्यात जनहित याचिका, माजी न्यायमूर्ती नालवडे यांची माहिती, जनसुनावणी अहवाल सादर. उच्च न्यायालयाच्या निकालाविरोधात केजरीवाल सर्वोच्च न्यायालयात, वकिलांना जास्त वेळ देण्याची सुद्धा मागणी फेटाळण्यात आली आहे. तुरीचा दर हा पावणे दोनशेच्या दिशेने, मूग तसेच उडदाच्या भावानेही ओलांडली शंभरी. धान्य बाजारात डाळींच्या दरात किलोमागे आठ ते वीस रुपयांपर्यंत वाढ झाली आहे. जिल्हाधिकारी घेणार खरीप हंगामपूर्व आढावा बैठका. राज्यात येत्या बावीस ते तीस दरम्यान आयोजन, आचारसंहितेचे कारण. वाशीत हापूस आंब्याच्या एक लाख बावीस हजार पेट्या बागायतदारांनी साधला गुढीपाडव्याचा मुहूर्त. इथेनॉलकडे साखर वळवण्यास परवानगी देण्याच्या हालचाली, निर्णय कधी होणार याबाबत मात्र अस्पष्टता. कळमनामध्ये तुरीच्या दरातील तेजी कायम, प्रति क्विंटलला बारा हजार रुपयांचा दर. यापुढील काळात आणखी सुधारणा होण्याची शक्यता. स्मार्ट फार्मद्वारे हवामान बदलाशी सामना करता येणार, संगणक शास्त्रज्ञ डॉक्टर विजय भाटकर यांचे प्रतिपादन. जिल्ह्यात पाण्यासाठी भटकंती, एक लाख चौसष्ट हजार नागरिकांना एकशे आठ टँकरद्वारे पाणी पुरवठा. तालुकानिहाय टँकरची संख्या सुद्धा तुम्ही इथे बघू शकता. पुणे बाजार समितीला हवा विमानतळाचा कनेक्ट, व्यवसाय वाढीसाठी शेतीमाल निर्यातीला चालना मिळण्याची अपेक्षा. टोमॅटोचे दर हे दोनशे ते सोळाशे रुपये. शेतीमालाला दीडपट हमीभावाचा कायदा करा. राज्यस्तरीय शेतकरी परिषदेत एकमताने ठराव मंजूर, किसान सभेचा पुढाकार. सोने खरेदीच्या उच्चांकाची गुढी, सराफ बाजारात उत्साह, ग्राहकांसाठी विविध ऑफर. नऊ मार्च रोजी सोन्याला काय भाव मिळाला तुम्ही बघू शकता. चोवीस कॅरेट सोन्याला दर मिळाला आहे एकाहत्तर हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये, तसेच बावीस कॅरेट सोन्याला दर मिळाला आहे सहासष्ट हजार आठशे सहा रुपये. त्याचबरोबर चांदीला मिळाला आहे ब्याऐंशी हजार शंभर रुपये प्रति किलो. तुम्हाला दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती फर्स्ट टाईम आलेला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या.